आम्ही आलो आज मेंटोकला आंबे उतरवण्यासाठी. त्याबरोबर आम्ही आंबे उतरवण्यासाठी आलेलं पाहून परशा, आदित्य आणि श्रावण देखील आंबे उतरवण्यासाठी आम्हाला मदत करण्यासाठी आले. आणि श्रावणने तर असं म्हटला की आम्ही तुम्हाला आंबे उतरू लागतो, पण आम्हाला पण अर्धे अर्धे द्या. आम्ही म्हणलं देऊत, म्हणलं तू फक्त उतरू लाग. मग काय, आंबे तोडत असताना श्रावणला भेटला की पहिला पाड आणि मग बसला तो मजेत आंब्याचा रस आणि आंब्याचा पाडाचा आस्वाद घेत. वा रे वा. त्याचबरोबर आद्या देखील आंबे तोडण्यासाठी मदत करत आहे. बाबा आणि परशा दोघं जण मस्तपैकी आंबे तोडू तोडू खायला देत आहेत. आणि हा थोडा पक्षाने खाल्लेला थोडासा आंबा दिसत आहे, थोडी कतरण म्हणतात आमच्या इकडे. आंब्याचा कालावधी ज- जवळपास आपण आंब्याचं झाड लावल्यापासून जवळपास पाच वर्षानंतर आंब्याच्या झाडाला आंबे येतात.
हा परशा आंबा तोडून खाला फेकतो. हा आदित्य आहे. याचा स्वभाव इतका शांत आहे की कोणी बोलल्याशिवाय तो बोलतही नाही. हा श्रावण श्रावण हा आंबा खातो, पण आंब्यासारखा गोड नाही, कारण त्याला राग आला तर त्याच्या हातात ईट येऊ, गोटा येऊ, काय पण येऊ, तो असा फटाफट फेकून मारतो. त्याच्यामुळे कोणी त्याच्या नादाला लागत. एक वेळ असा होता, आंबे झाडाला पाहिलेले लटकले तर लेकरं गोटे मारू मारू पाडायचे. पण आता एक वेळ असा आहे, जे लेकरं आंबे पाडण्यामध्ये व्यस्त होती ती आता मोबाईलमध्ये व्यस्त झालेली आहेत. झाडे लावणं ही काळाची गरज आहे. आता तापमानाचा विचार केला तर कधी कधी तापमान हे चाळीस, कधी कधी बेचाळीसपर्यंत देखील आपल्या क्षेत्रामध्ये जात आहे. त्यामुळे पावसाळ्यामध्ये जेवढी झाडे लावली तेवढी कमीच आहे. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यांना एवढं सांगता येईल की आपण पावसाळा सुरू होताना झाडाची लागवण केली पाहिजे, जेणेकरून वातावरण तर चांगलं राहील, आपणही सावलीला बसू, त्याचबरोबर इतर पक्षी यांनाही देखील आपल्या आश्रयाने झाडाच्या सावलीला बसता येईल.
अबे लय उचकुट बे हाय की तोड. धर हा धर तोड. अबे काय भेव.
अबे खाली धरली नाही की तू पडत नाही.
अबे खालून धरले तर पडत नाही.
तोड तोड.
तोड.
तोड घे, तू पडत नाही बे. होय वरी होय होय.
मी आले ते.
अबे
अबे अबे पाय, अबे पाय तर.
आजी डोबडा.
अबे अबे खाला तर उतर.
खाली उतर की.
अबे
काय खाली
खाली कसं करू? अबे तू असं उतर तसं. हा तोड आता, तोड तोड तोड.
आजी डोबडा.
ते मोकळं करायला मला.
आजूभाई डोबडा. आजूभाई नोबडा, आजूभाई डोबडा. जरा आवाज जास्त कर लागलं.
त्याची फाटायली त्याची.
आजूभाई डोबडा. नाही, माग माग पडायचं हे करायले.
धरा थैली, धरा थैली धरा.
माग माग पडतो,
आ हो.
शंभर दीडशे राहिला का मध्ये?
मागे पडतो का?
पडत नसते बे, तू घ्यायला.
हे आजूभाई नोबडा नाही भीते.
आता तर मी तर नाही भीत पप्पा.
हो, राहू दे, काही काय काय लेटर राहते.
राहू दे एवढे, राहू दे.
आता आता नाही वाटायला. आजूभाई डोबडा काही.